दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे आपल्या घणसोलीची मानाची पालखी. इथे आहेत प्रवीण पाटील आणि इकडे आहे आपले बॉस भूषण मेहर. अजून भरपूर आहेत. आले आम्ही इकडे, आता बघू रणजिताईला भेटते आणि तुम्हाला घणसोलीची मानाची पालखीचा आज लाईव्ह प्रदर्शन माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. चला आपण जाऊया. तर हे आहे गावदेवी मंदिर आहे गावदेवी घणसोलीचा आणि इथे रणजिताताई भेटले.
माझी एकवीरा माऊली, पावली माझे नवसाला, आगऱ्या कोल्यांची सावली, बसली कारले डोंगराला.
माझी एकवीरा माऊली, पावली माझे नवसाला, आग्र्या कोल्यांची सावली, बसली कारले डोंगराला.
तुझा देऊल सजतय गो.
तर रणजिताई आणि आई, तुमचं नाव काय? नाव? आनंदी आई. आईच्या चेहऱ्यावर पण आनंद आहे आणि इकडे पण आईच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. आई, तुमचं नाव काय? रामूबाई. मस्त वाटलंय ना भेटून? मजा आहे, मजा आहे खरंच. आणि मंदिर पण खूप छान आहे. मला पहिल्यांदा गावदेवीच्या मंदिरात दर्शन भेटलंय रणजित आईच्यामुळे. एकविरा माते की
दिगंबर दादा, दिगंबर दादा, 2 मिनिटं थांबवा ना, आरती पण करू दे ना त्यांना.
तर इथे दादा भेटलेले आहेत. दादांची कॉमेडी तर एकच नंबर आहे. सगळे सेलिब्रिटी इथे आलेले आहेत. अजून सेलिब्रिटी आहेत, अवनी ताई आहे, वेलपाडकर पण आहे इकडे.
हाय.
तर ही आहे निकिता पाटील, नितिका पाटील. आणि माझे तुम्ही ड्रेस बघत असणार, मी जेव्हा पण ड्रेस घालते ना, माझी ड्रेस डिझायनर आहे घणसोलीची. तुम्हाला माहिती पण नसेल का ही माझी ड्रेस डिझायनर करते
मारली पाहिजे धरून, मला माहिती नाही मी घनसोलीत असून.
आणि एवढे सुंदर सुंदर ड्रेस बनवते ना ती, आणि माझ्या मापाचे असतात आणि छान फिटिंग बसतात. म्हणजे दिसण्यावर जाऊ नका, पण कमाल भारी करते. तुम्हाला पण जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की नितिका, इंस्टा आयडी सांग लवकर.
Nitika Patil, Nitika designer 09.
हा, आता तुम्ही माझा येलोला ड्रेस बघितला असता, तो पण हिनेच केला. आणि बहुतेक माझे सगळे ड्रेस हिचेच असतात. अजून छान छान आहेत, ते पुढे येतीलच अजून, आहे ना? भरपूर छान आहे, तुम्ही नक्की तिला ऑर्डर द्या. Thank you so much. मस्त वाटलं भेटून.
आपल्याला
तर याचं नाव आहे बेलपाडकर. नाव सांग.
सांगला.
आणि तो आम्हाला नाही नाही, बेलपाडकर मध्ये तुम्ही सबस्क्राईब करा.
माझं नाव गणेश कोहली आहे. चॅनलचं नाव बेलपाडकर आहे.
तो आम्हाला एक दिवशी बोटीमध्ये नेणार आहे सगळ्यांना. रील स्टार लोकांना.
आणि आणि बोट पलटी करणार आहे.
बोललाय.
हो, नक्की नाही पण.
पोहता येते ना?
आणि याला काय ते चिम.
अवनीताई या तुम्ही.
याला नको सबस्क्राईब करू, आम्हाला करा. याचा जाम फॉलोअर्स जातील.
हा, सगळ्यांना करा, त्याचे फॉलोअर्स आहेत आणि खूप चांगला आहे. आता तो मला फुटेज देणार आहे. मी let आलो ना इथं, बघा का गाईज, मला फुटेज देणार आहे.
या या, असं असतं.
नाही देतो मला तो.
म्हणजे ते अगोदर जे तुम्ही बघलं ना ते फुटेज मी नाही दिलं.
हा, तो देतो नेहमी मला फुटेज, पण त्याच्याकडे मागते मी. <laughs> चला, मस्त वाटलं तुला भेटून. असा नेहमी भेटत राहा, सपोर्ट करत राहा. आता आम्ही इथं आलोय वैशाली ताईंच्या घरी. हो ऐ, तू पण आहे का?
तो पण म्हणजे तो पहिलाच आहे.
जिथे नाही, जिथे एकवीराई तिथे शुभम, आणि जिथे शुभम तिथे मी. चल, हे आहे वैशाली ताईचं घर. एवढे सगळे मंडळी, अरे वा, सगळेजण एकदमच भेटलेले आहेत. एकविराईची गँग आहे. Thank you, तुला त्या दिवशी मला दर्शन भेटलं, पटकन मला घुसवलंच म्हणून. हा, कसे आहेत बाकी तुम्ही? मस्त.
जा मागच्या ब्लॉग मध्ये मला हिने थोडा पण घेतला ना, थोडा पण.
अरे तू कामात किती होता? हा फोटो काढायला पण तुला वेळ नव्हता ना, तुझं रूपच वेगळं होतं, तुला बघून भीती वाटत होती मला.
महाकालीनच झालेला होता डायरेक्टली.
हो, पावडर लावायला गेली. तर गाईस, इथे पोपट आलेले आहेत, लवकर पेरू खाऊन घ्या. इथे पोपट आलेले आहेत.
नको, आपल्यासाठी पाहून मांडे बेसते. याच्यात बस. ए!
हे घ्या पेरू, घ्या घ्या ना पेरू. पेरू पेरू सुकलेत.
तो माझ्या बापाचं नाव, मी बापाचं नाही खाऊ शकतो, मी चतुर्थी.
बरोबर आहे.
पैसा.
घे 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 घ्या. मनाला आवडतंय. पोपट पोपट घ्या आता काय.
पोपट त्याचं बोलू नको दादाला.
घ्या ना मग परत घ्या ना, बोला ना,
ठेव.
बोला बोला, तुम्ही बोला ना, मी इथेच घेते, बोला.
ए, अरे आमचा रील टाकायला.
द्या मग मोबाईल, फुकट आहे का?
तू मला पाठवशील ना?
गाईज, मी यांची रील काढते, रंजिताई मला लगेच गुगल पे करेल.
हा, 5 रुपये.
हा का? तर गाईज,
माझ्या पाया भुकल्यान ग.
खूप मजा आली, खूप छान वाटलं. वैशाली कुठे आहे?
मजा येते.
वैशालीताईने आमची मस्त चांगली सोय केली, घणसोली गावात आलोय तर.
आणि वैशालीताईने पहिल्यांदा चहा बनवलेला, लय भारी चहा बनवलेला मस्त.
तर चला आम्ही निघतो. इकडे शुभम आहे, सगळेजण एकदम आहे, आवडीताई आहे.
15 मजा येईल.
आता आम्ही बाय करतोय. ए प्लीज सगळ्यांनी एकदम ब्लॉग एंड करा.
हा उदाहरण पाहिजे.
ये घरा घरा ये, या इकडे. तर इकडे आवाज कमी करा ना तुमचा.
ताई जरा वर घ्या.
शुभम घे, शुभम हात कर असा.
माझा फॅन
किती उंच आहे हात.
तर नमस्कार मंडळी, आज घणसोली
केला बंद?
हा.
बोलतो.
बोल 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 बोल.
बोल बोल बोल.
तर नमस्कार मंडळी, सर्वांना खूप खूप अभिनंदन सर्वांचं, कारण की आज घणसोलीची मानाची पालखी आज एकवीर येथे पदार्पण होणार आहे लवकरच. तर त्यानिमित्त आम्ही सर्व कलाकार सह कुटुंब आम्ही पालखीला भेट देण्यासाठी इथे घणसोली येथे हाजीर झालो होतो सकाळीच. तर आता सर्वांना पुन्हा एकदा घणसोलीच्या पालखीनिमित्त हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मी मनापासून
आणि
जय.
सगळ्यांचा धन्यवाद करते की तुम्ही आलात माझा मान राखून.
आणि अशाच प्रकारे थांबा थांबा, आणि अशाच प्रकारे गाईज माझ्या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट्स नक्की करा.
काय रे?
बोला एकविरा माते की
आई माऊलीचा.
आये आये.